आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
Sangli जिल्ह्यात ढगफुटी झाल्याने जिल्ह्यासह तालुक्यात मोठे नुकसान झाले. यामध्ये प्रामुख्याने तासगाव व khanapur तालुक्यातील पुढीलप्रमाणे गावांचा समावेश आहे. तालुका तासगाव येथील पेठ मांजर्डे या गावातील पावसाचे पाणी रस्त्यावर आले व वडे नाले तुडुंब झाल्यामुळे वाहतूक कोंडी होताना मोठ्या प्रमाणात दिसून आली. काही गावांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने नागरिकांचेही मोठे नुकसान होऊन हालाहाल झाले. यामध्ये काही नागरिकांची जनावरे दगावली तर काही नागरिकांची घरे उद्ध्वस्त झाली. त्याचबरोबर व्यावसायिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये पेठ, किल्लापूर, मोराळे, मांजर्डे, नरसिंहपूर या गावांचा ढगफुटीमुळे संपर्क तुटला होता. गुरुवारी रात्री झालेल्या पावसामुळे तासगाव तालुक्यातील पेठच्या कापूरवड्याला पूर आल्यामुळे गावात पाणी शिरलं, तर khanapur तालुक्यातील पारे, नरसेवाडी, कचरेवाडी, पेड, मांजर्डे, बामणी, चिंचणी या गावांमध्येही पूर परिस्थिती निर्माण झाली होती. गावातील नागरिकांचे मोठे नुकसान झाल्याची माहिती मिळताच khanapur Atpadi मतदारसंघाचे आमदार सुहास भैया बाबर यांनी समक्ष जाऊन त्या गावांना भेट देऊन तेथील नागरिकांचे झालेल्या नुकसानीबाबत पाहणी केली. तसेच पंचनामे करून तातडीने त्यांना मदत पुरवण्यात येईल असेही आमदार बाबर यांनी सांगितले. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवले.
मका एक फुटभर थर आहे तो. काल आम्ही चळक आल्यावर इथंच बसलो होतो. फुटभर थर आहे मका साडेपाच टन. मोठं नुकसान आहे.
कॉम्प्युटर वगैरे सगळे
सगळं सगळं झालेलं आहे. हजारवाडीचा पूल. पावण्याचं मोठं नुकसान झालंय बघा. पाच साडेपाचशे
शेरीचं मामूली पेडला ते अर्जंट जावा तिथे ते डॉक्टर साहेब फोन करत सगळा होऊन गेले, त्या लोकांची कॉन्टॅक्ट करतात. ते अर्जंट जाऊन तिथं ताबडतोब कोणाला लगेच करून टाका, कोणतरी कॉन्ट्रॅक्टर बघून त्याचे पैसे माझी व्यवस्था करतो. लगेच करून घ्या, आज उद्या झालं पाहिजे सगळं पूर्ण. आजच्या जाऊन करून कोणतरी कॉन्ट्रॅक्टर बघा, ताबडतोब करून घ्या, लगेच घ्या, करून घ्या राव त्याला.
त्या तालुका कृषीवाल्याला पण सांगितलं पाहिजे, विहिरींचं कटून गेलेलं त्या रानांचं.
ते ह्याला सांगू
तहसीलदार
शहाजी.
शाजी, ए शाजी.
ए अरे घर काही एमआरजीएसच्या विहिरी गेलेत आणि काही चांगले नॉर्मल घरी पण गेले. त्या विहिरींना आपण आता रेकॉर्ड घेऊ, परत त्यांना एमआरएस म्हणून जाता येते का बघू, दुरुस्ती असेल किंवा हे काय तर स्पेशल केस करून कलेक्टर साहेबांना सांगून
बरं, चालेल. ठीक आहे. हो, चालेल चालेल चालेल. घरांचं फक्त काय आहे, अठरा तारखेपर्यंत सर्वे सुरू आहे, त्यामुळे जेवढे नुकसान आहे तेवढे लगेच आत्ताच्या आता करून घेतो.
त्यातच हा त्यातच हे करून घ्या.
पहिल्यांदा लगेच तात्काळ सर्वे करून घेतो.
काही आता तुमच्या बांधकामवाल्यांना सांगितले, निपाणीकर साहेबांना सांगितले, वस्ती होती
हो
शिरी शिरी शिरीचा माळ
शिर्डी, ते छोटा पूर होता वाहतूक वाहून गेला, त्यांना आता सांगितलं लगेच करून घ्या कॉन्ट्रॅक्टर.
हो, बरं, चालेल. हो, चालेल चालेल
वस्तीवरचा संपर्कच तुटलाय.
ते बसला डीपीडीसी कुठे नसेल तर माझ्या आमदार फंडातून त्याला पैसे देऊन टाका.
चालेल चालेल. मी सांगतो त्यांना, सूचना देतो.
तात्काळमध्ये काय जिथं जिथं असेल
अजून एक दोन ठिकाणी नुकसान आहे सांगितलं. हो
एक सीएम ज्या रस्ता आहे त्या काय त्या अधिकाऱ्याला बोलवून
हो, एम डी आलेले आहेत, पंचनामे करून घेतो जनावरांचे पण तिथं.
पीएम पहिलं करून घ्या, लगेच शिफ्टिंग करून टाका, त्याच्यामुळे बाकीचं काय उपयोग व्हायला.
हो हो हो.
जेव्हा हे गाडी जरा बंद करा.
पेड, नरसेवाडी, कचरेवाडी, किंजरवाडी या भागामध्ये आणि khanapur तालुक्यातल्या काही भागामध्ये काल ढगफुटी सदृश्य पावसानं खूप मोठं नुकसान झालंय. जनावरांचं काही ठिकाणी मृत्यू झाला आहे, रस्त्यांचं खूप मोठं नुकसान झालंय, काही दुकानं पेडच्या वड्याकडील जी सगळी दुकानं होती, जे व्यवसाय होते त्यांचंही बऱ्यापैकी मोठं नुकसान झाले, स्मशानभूमीचं नुकसान झाले, काही छोटे पूल नुकसान झाले आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झाले. बऱ्याच ठिकाणच्या जमिनी त्या ठिकाणी वाहून गेल्या आहेत. आणि आज आम्ही सगळे बीडीओ साहेब आहेत, तहसीलदार साहेब, आम्ही सगळे इथे पाहणी करायला आलोय. कलेक्टर साहेबांशी माझ्यासाठी बोलणं झाले, मी डीएम साहेबांशी आणि डीसीएम साहेबांशी थोड्या वेळात बोलून घेतो. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि ताकदीनं त्यांना मदत करायची जबाबदारी आमची, त्यांनी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न शंभर टक्के करू. तर थोडं अजून दोन दिवस पावसाचे दिलेले आहेत, त्यामुळे माझी ह्या सगळ्या गावातल्या लोकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक इथून पुढं तुम्ही थांबावं आणि या लोकांनी काळजी न करता आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे तुम्हाला सांगतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.